shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, येत्या तेरा जानेवारी रोजी भोगी येत आहे. भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत असा तीन दिवसांचा हा एक सण असतो आणि या कालावधीमध्ये तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा ही एक भाजी जी आहे ती खायची नाही. त्याचबरोबर अशा काही वस्तू आहेत की ज्या खायच्या नाही. आता भोगी ज्या दिवशी आहे तर त्याच दिवशी पौर्णिमा तिथीसुद्धा आहे आणि पौर्णिमेला कधी कधी आपल्यावरती काही तांत्रिक क्रिया ज्या आहेत त्या होऊ शकतात, म्हणून सुद्धा आपण एक काही गोष्टी आहेत की ज्या खायच्या नाहीत. त्याचबरोबर आपण जेव्हा bhogichibhaji बनवतो तर भोगीच्या भाजीमध्ये बघा आपण खूप साऱ्या भाज्या ज्या आहेत त्या मिश्र करतो, पण bhogichibhaji बनवत असताना आवर्जून लक्षात ठेवा की आपल्याला एक भाजी अशी आहे की जी अजिबात वापरायची नाही. कोणती आहे ती भाजी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा, भोगीच्या दिवशी आपण काय करतो, पुरुष असेल, स्त्री असेल, लहान मुलं असतील तर सगळ्यांनी या दिवशी केस धुवायचे असतात. असं म्हटलं जातं की जर तुम्ही भोगीच्या दिवशी केस धुत असाल तर नव वर्षभराची जी इडापिडा असते तर ती निघून जाते, असं पूर्वीचे लोक आपल्याला म्हणायचे. आणि हे खरं आहे की फक्त अंधश्रद्धा आहे. आता याच्यावरती तर आपण विश्लेषण करायचं नाही आहे, पण एक आपल्याला सांगितलं जातं की भोगीच्या दिवशी आपले भोग सरतात किंवा भोगीच्या दिवशी आपले आपण जर केस धुतले तर आपली वर्षभराची इडापिडा निघून जाते, तर आपल्याला केस धुण्यासाठी काहीच हरकत नाही. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी आपण सर्वांनी केस जे आहे ते धुवायचे आहे, सगळ्यात महत्त्वाचं काम. पण आजपर्यंत ती चालत आलेली परंपरा आपण देखील चालवली पाहिजे आणि त्याचमुळे घरातील सगळ्यांनी डोक्यापासून तर पायापर्यंत पाण्यामध्ये थोडीशी पांढरी किंवा काळी तीळ जे आहे ते टाकायचे आणि स्नान करायचं आहे. भोगीच्या दिवशी तुम्ही जर काळे तीळ किंवा पांढरे तिळांचं उटणं बनवलं आणि ते जर शरीराला लावलं, त्याच्यानंतर जर आंघोळ केली तर नक्कीच त्याचा खूप चांगला फायदा आपल्या शरीरासाठी होतो. एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर आजारी व्यक्तीने भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान करायचं आहे तर तरच त्याच्या तब्येतीमध्ये सुधारणा होते. म्हणजे कशा पद्धतीने की आपण डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, त्याचबरोबर आंघोळ करत असताना त्याच्यामध्ये पांढरे तीळ जे आहे ते सुद्धा टाकायचे आहे. भोगीचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामुळे ब्रह्ममुहूर्तावरती आवर्जून उठण्याचा प्रयत्न करा. सध्या थंडीचे दिवस आहे, हे आवर्जून उठणं कोणाला होत नाही, पण तरीसुद्धा किमान सूर्योदय होण्याच्या अगोदर आपली आंघोळ झालेली असावी, इतका तरी प्रयत्न आपण भोगीच्या दिवशी नक्की करायचा आहे. भोगीच्या दिवशी आपण अजून काय करतो तर बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून आंघोळ तर करतोच करतो, पण भोगीच्या दिवशी मिश्र भाज्यांची भाजी आवर्जून बनवली जाते आणि त्याचबरोबर त्याच्या सोबतीला असते ती बाजरीची भाकरी, ती सुद्धा तीळ लावून बनवलेली असते. घरातील सर्व सदस्यांनी ही भाजी भाकरी खायची असते. असं म्हटलं जातं, जो न खाई भोगी तो सदा रोगी, कारण याच्यामधून एक पौष्टिक अन्न जे आहे किंवा पौष्टिक पदार्थ जे आहे ते आपल्या मुलांना किंवा मग आपल्या कुटुंबातील सर्वच व्यक्तींना मिळत असतात आणि त्याच्यामुळे आपण असं जे जेवण आहे तर ते या दिवशी आवर्जून करायचं असतं. देवी देवतांनाच देवी देवी देवतांना सुद्धा याचा नैवेद्य जो आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. जो भोगी खात नाही तो नेहमी आजारी राहतो, जो खाईल भोगी तो राहील निरोगी, असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि भाजी जी आहे ती आवर्जून आपण खायची आहे. जर तुमच्या जीवनामध्ये पितृदोष असतील तर तुम्ही पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस अत्यंत योग्य मानला जातो. म्हणून दक्षिण दिशेला तोंड करून तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, काळे तीळ मिसळायचे त्याच्यामध्ये आणि अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम त्रि पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पितृदोष दूर करण्यासाठी ही प्रक्रिया फार महत्त्वाची मानली जाते. भोगीच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला रांगोळीसुद्धा काढायची आहे आणि या दिवशी आपल्याला इंद्रदेवांची पूजासुद्धा करायची आहे. आता या सर्व झाल्या की काय करायचं आहे, तर काय करायचं नाही किंवा कोणती भाजी खायची नाही, तर बघा मसूर डाळ असं म्हटलं जातं की या दिवशी मसूर डाळ चुकूनही खाल्ली जाऊ नये आणि म्हणून आपण मसूर डाळ सोडता इतर भाज्या ज्या आहेत त्या या दिवशी खायच्या आहे. त्याचबरोबर नॉनव्हेजचं सेवन या दिवशी चुकूनही करू नका. तर या ज्या गोष्टी आहेत बघा, तामसिक पदार्थ जे आहेत त्यांच्यापासून आपण लांब राहिलं पाहिजे. जेव्हा पण कधी तुम्ही पूजा अर्चा अध्यात्म अध्यात्माशी रिलेटेड गोष्टी करता तर त्यावेळी आपण तामसिक पदार्थांचं जर सेवन केलं, आपण ज्या काही सेवा करत आहोत किंवा ज्या काही कामं आपल्याला करायची आहे तर त्यांच्यामध्ये आपलं मन रमत नाही किंवा ती कामं जी आहे ती आपली सफल होत नाही आणि म्हणून तामसिक पदार्थांपासून आपल्याला दूर राहायचं असतं. म्हणून मद्यपान करणं किंवा इतर काही तामसिक पदार्थांचं सेवन करणं हे आपल्याला अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला ह्या भाज्या म्हणजे आता आपण सर्व भाज्या ज्या आहेत त्या एकत्र करून ही bhogichibhaji बनवत असतो. म्हणजे वालाच्या शेंगा असतील, गाजर असेल तर या किंवा भुईमुगाच्या शेंगा, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रित करून तुम्ही भाजी बनवा, ती आवर्जून खा. पांढरे तीळ तिच्यामध्ये टाकायचे आहे आणि या भाज्या ज्या आहेत त्या आपल्या शरीरासाठी नक्कीच उपयुक्त ठरत असतात. पण त्याच्यामध्ये तुम्ही चुकूनही एखादी व्यक्ती जी आहे किंवा एखाद्याच्या घरी ही भाजी नाही बनत नाही बनत तरी हरकत नाही, तुम्ही दुसरी सात्विक एखादी भाजी खाऊ शकता. पण तुम्ही नॉनव्हेज जे आहे त्या दिवशी भोगीच्या दिवशी नॉनव्हेज जे आहे ते चुकूनही खायचं नाही आहे, कारण हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा दिवस असतो. आपले पितरसुद्धा आपल्यावरती नाराज होतात, आपले पूर्वज आपल्यावरती नाराज होतात, त्याचबरोबर देवी देवता इंद्रदेवसुद्धा आपल्यावरती नाराज होतात. आयुष्यभर आपल्याला भोग भोगावे लागू शकतात. म्हणून तामसिक पदार्थांचं सेवन जे आहे ते आपण करायचं नाही. या दिवशी जास्तीत जास्त चांगले कर्म करण्याचा विचार करा, चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा, कारण भोगीचा जो दिवस आहे त्या तो दिवस आपल्या भोग सरण्यासाठी आलेला असतो आणि या दिवशी आपल्याला सूर्यदेवतेची पूजा करायची आहे. सूर्यदेवाला एक दिवा आवर्जून लावायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहे आणि असा दिवा जो आहे तो सूर्यदेवाला दाखवायचा आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर शक्य नसेल सूर्यदेवांना दाखवाय दाखवणं तर तुम्ही आपल्या देवघरामध्ये सुद्धा हा दिवा जो आहे तो ठेवू शकता. तर आवर्जून या गोष्टी करा. भोगीच्या दिवशी मिश्र भाजी बनवा. तुम्हाला सकाळी ऑफिसला जावं लागत असेल, तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये वेळ नसेल तर हरकत नाही, तुम्ही संध्याकाळी जरी बनवली तरी सुद्धा हरकत नाही. दुसरा दिवस जो आहे तो मकर संक्रांतीचा असतो, तो तर आपल्या सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाचा असा दिवस असतो. त्या दिवसासाठी सुद्धा बरेचसे उपाय जे आहेत ते आपल्या चॅनलवरती येणार आहे. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल आणि तुम्ही आज माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करून टाकायचं आहे, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ जे आहे ते तुमच्यासाठी मी बनवत राहील.
ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर इतरांसोबत शेअर देखील करा. धन्यवाद.